Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज आपण एका ताईचा खूप सुंदर अनुभव ऐकणार आहोत. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, आणि ह्या शब्दाची प्रचिती देणारा असा ह्या आजचा अनुभव. तर ऐकूया त्या ताईंच्या शब्दात. ताई म्हणतात, आम्ही दोन वर्षापासून स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आलो आणि सेवेमध्ये येण्याचं कारण म्हणजे माझी जी सून होती तिच्या लग्नाला फार वर्ष झाले होते, पण तिला मुलबाळ नव्हतं. आणि आम्हाला असंच माहिती झालं एका ताईकडून की तुम्ही स्वामींची सेवा करा, तुम्हाला अनुभव येईल आणि तुमच्या घरामध्ये छोटंसं सुंदर बाळ स्वामी देतील म्हणजे देतील. आणि अ, झालं असं की आम्ही स्वामी समर्थ महाराजांची सेवा चालू केली आणि त्या सेवेनंतरच एक खांदिक वर्ष झाला असेल सेवा होऊन, आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांनी खूप सुंदर बाळ आमच्या घरामध्ये दिलं. माझ्या सुनेला मुलगा झाला आणि तेव्हापासून तिची पण श्रद्धा महाराजांवरती खूप बसली आणि मी देखील स्वामींची सेवा करत होती. त्यानंतरचा अनुभव खूप अद्भुत आहे. आमच्या घरामधले सर्वच हे स्वामी सेवेकरी झाले होते. आमच्या घरामध्ये नित्य स्वामीची सेवा व्हायची आणि घडलं असं की पिठापूरला एक दिवसीय पारायण होतं आणि पारायणासाठी माझी खूप जाण्याची इच्छा होती, पण माझ्या वयाच्या हिशोबाने माझ्या घरचे मला हे नाही म्हणत होते. पण माझी जी मैत्रीण होती, मी तिला सांगितलं की तू माझ्या घरी ये आणि माझ्या घरच्यांना सांग की मी मी यांचं लक्ष ठेवेल, काही काळजी करू नका, मी माझ्यासोबत घेऊन जाते. ती माझ्या घरी आली आणि तिने माझ्या घरच्यांना सांगितलं. तेव्हा माझे मिस्टर आणि माझा मुलगा तयार झाला आणि त्यांनी मला पाठवलं त्यांच्या बसमध्ये. ते मला सोडायला आले. म्हणजे आमचा जो केंद्र होता त्या केंद्रामधून एक बस जाणारी होती आणि त्या बसमध्ये मी सुद्धा त्यांच्यासोबत गेली. आणि बसमध्ये मस्त स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण, स्वामी समर्थ महाराजांचे अ, श्लोक वगैरे, आणि निघताना प्रवासाकरता जी सेवा असते ती सेवा आम्ही घेतली. गाडीचा नारळ उतारा केला, सर्व व्यवस्थित केलं. आणि त्याच्यानंतर जे दादा होते बसमधले, त्यांनी जी संख्या होती ती काउंट केली, किती लोकं जात आहे म्हणून. तर त्यांनी जी संख्या सांगितली होती त्यापेक्षा एक संख्या जास्त होत होती. दोन तीन वेळा त्यांनी काउंट केलं तरी पण तोच प्रॉब्लेम ह्या येत होता. पण शेवटी ते म्हणाले, जाऊ द्या, आपल्याला लेट होईल, स्वामींची इच्छा. असं करून आमची बस निघाली आणि आमची बस रस्त्यामध्ये अर्ध्यामध्ये गेली आणि एका हॉटेलवरती आम्ही थांबले. बसमधून उतरताना मी आणि माझी मैत्रीण आम्ही हायवेवरनं रोड क्रॉस करत येत होते, पण आमचं लक्ष हे एका साईडलाच होतं आणि दुसऱ्या साईडला मी पाहिलंच नाही. आणि त्या साईडनी एक टेम्पो आला आणि त्यांनी मला खूप जोरामध्ये दूर फेकले आणि तिथे माझा ॲक्सिडेंट झाला. सर्वे घाबरले, सर्वे धावतच आले तिथे आणि सर्वांना असं की यांची उमर आणि त्या हिशोबाने यांचा ॲक्सिडेंट झाला तर हे कसं, बापरे! म्हणजे ज्या ताई माझ्यासोबत होत्या आणि त्यांनी खात्री दिली होती माझी, त्या तर खूप घाबरत होत्या आणि खूप रडत होत्या. आणि जिथे माझा ॲक्सिडेंट झाला होता तिथेच जवळ माझं माहेरसुद्धा होतं. आणि त्यावेळेस माझी जी सून होती, जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला त्याच वेळेस माझी सून घरीही सारामृताचा पाठ वाचत होती. नित्यसेवा जी असते ना आपली, त्याची ती सेवा करत होती आणि सारामृत वाचताना तिचे डोळे बंद झाले आणि डोळे बंद असताना म्हणजे तिला झोपसारखं झालं त्यावेळेस आणि तिला असं दिसलं की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. तर ती एकदम घाबरली आणि जोरामध्ये तिने आवाज दिला, नाही नाही असं नाही होऊ शकत. आणि ती एकदम उठली ना माझ्या मुलाजवळ गेली. तिने सेवा पण पूर्ण केली नाही. माझ्या मुलाला सांगितलं की मला असं असं दिसलं सेवा करताना की आईचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही आताच आईला फोन करा. आणि माझ्या मुलाचा फोन आला मला आणि त्यांना माहिती झालं खरंच की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. म्हणजे स्वामींनी माझ्या सांगण्याच्या आधी माझ्या सुनेला संकेत देऊन दिला होता की हे संकट आलं. आणि ते तर ते माझ्या मुलीला पण स्वामींनी संकेत दिला होता. जेव्हा मी इथे येणार होते पिठापूरला तेव्हा माझी मुलगी मला भेटायला आली होती आणि ती मला तेव्हा म्हणत होती की आई मला असं वाटते ना मी तुला जाऊच देऊ नाही, मला भीती वाटते, मला असं वाटते की काहीतरी चुकीचं तुझ्यासोबत घडणार आहे, तू जाऊ नको. ती मला असंच म्हणत होती. तेव्हा मी तिला बोलली होती की काळजी कशाला करते, महाराज सोबत असतात आणि महाराजांच्याच कार्याकरता मी जात आहे, तर मला काहीच होणार नाही, तू चिंता करू नको. आणि माझ्या सुनेला सेम तसंच झालं की तिला स्वामींनी संकेत दिला की माझा ॲक्सिडेंट झाला. आणि माझ्या मुलाला जेव्हा माहिती झालं तेव्हा ते तिथे आले माझ्याजवळ आणि माझे जे माहेरचे लोक होते त्यांना फोन करून दिला, आईचा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही आईजवळ जा. माझं माहेर खूप जवळ असल्याकारण माझ्या माहेरचे लगेच माझ्याजवळ आले आणि त्यांनी माझी सिच्युएशन पाहिली. आणि ते जे ड्रायव्हर होते, म्हणजे गाडीचे जे ड्रायव्हर आणि ते आमचे जे दादा होते जे आम्हाला पारायणासाठी घेऊन जात होते, ते मला आधीच अ, हॉस्पिटलमध्ये घेऊन आले होते. आणि डॉक्टरांनी मला चेक वगैरे केलं. तोपर्यंत माझे नातेवाईक तिथे आले, माझे भाऊ, आई हे माझ्या तिथे आले आणि ते थोडे घाबरत होते. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की मला आश्चर्य ह्या गोष्टीचा वाटत आहे की यांचा ॲक्सिडेंट इतका खतरनाक झाला आणि इतका मोठा ॲक्सिडेंट झाला तरी देखील यांना काही झाले नाही. म्हणजे जसं मी विचार करत होता त्यापेक्षा कमी मार यांना लागला आहे आणि फक्त फ्रॅक्चर झाला आहे, पण ते फक्त झाला आहे. पण जे तुम्ही सांगत आहे की यांचा ॲक्सिडेंट असा झाला, ते विचार करून मला तर असं वाटतं की हे खूप क्रिटिकल कंडिशन झाली असती. पण कोणत्या तरी देवाची किंवा कोणत्या तरी अ, सेवेचे प्रभाव असतील यांच्याकडे, म्हणून यांना जास्त त्रास झाला नाही, फक्त फ्रॅक्चर यांचं झाला आहे, तर तुम्ही काळजी करू नका. आणि तेव्हा माझे मुलं वगैरे माझ्याजवळ आले आणि त्या ज्या ताई होत्या ज्यांनी मला त्यांच्यासोबत नेलं होतं त्या खूप रडत होत्या. मग मी त्यांना समजवलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही काळजी करू नका, सर्व हे व्यवस्थित होईल आणि मी बरी आहे, मला आता काही त्रास होत नाही आहे, मी असं त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर माझा जो मुलगा आहे त्यांनी जे सेवेकरी सर्व होते त्यांना सांगितलं तुम्ही निघा, आता आई काही येणार नाही, कारण डॉक्टरांनी तसंच सांगितलं होतं आणि मी पण माझ्या मैत्रिणीला बोलली की तुम्ही पारायणाला जा, माझ्या कारण तुमची सेवा तू खराब करू नको. पण ती ऐकलंच नाही तिने, ती माझ्याजवळच थांबली. बस निघाली, सर्व बसमध्ये होते. बसमध्ये चढताना त्या दादांनी परत संख्या काउंट केली. आम्ही दोघे इथे हॉस्पिटलमध्ये होतो तरी देखील त्यांनी संख्या काउंट केली, तेव्हा संख्या बरोबर आली. आणि तेव्हा ते दादा म्हणाले की जी एक संख्या जास्तची येत होती ते कदाचित स्वामीच असतील आणि त्यांना माहिती असेल की पुढे एवढा सर्व अपघात होणारा आहे, म्हणून स्वामी हे आपल्यासोबतच होते. स्वामींनी एक वेळा पुन्हा सिद्ध केलं की महाराज हे सदैव आपल्यासोबत असतात. आणि माझी जी मैत्रीण होती ती माझ्याजवळ होती, ती रडत होती. मी तिला म्हणाली तू काळजी करू नको, मला आता बरं आहे आणि जी ट्रेन जात आहे त्या ट्रेनमध्ये तू बस आणि तू जा पारायण करायला, माझ्याकरता तुझी सेवा तू थांबवू नको. माझ्या मुलांनी तिला बसवलं ट्रेनमध्ये आणि ती पारायणाला गेली. आणि मलाही मनात असं वाटत होतं ह्यावेळेस माझ्यावरती काहीतरी संकट असेल, कदाचित मी घरी राहिली असती ते ते तरलं नसतं, पण मी इथे आले तर स्वामींनी मला वाचवलं. आणि मला माहिती आहे स्वामी मला याच्या पुढे पिठापूर, गाणगापूर, नरसोबाची वाडी सर्वी सर्वीकडे मला स्वामी घेऊन जाणार. आणि माझं जे आताचं तीर्थ किंवा पारायणाचं जे बाकी राहिलं आहे ते कधी ना कधी स्वामी पूर्ण करून घेतील, मला तेही माहिती आहे. यानंतर जेव्हाही मेळावा होईल तेव्हा मी तिथे जाईल पारायणाला आणि स्वामीसुद्धा मला नेतील, मला माहिती आहे स्वामी करतील माझी इच्छा पूर्ण. आणि संकट खूप मोठे होते पण स्वामी समर्थ महाराजांनी मला साथ दिली, माझ्या पाठीशी राहिले आणि माझे संकट हे टळले. असा ह्या माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. विशेष म्हणजे तुम्ही एक विचार करा, कधी असं झालं आहे का की एखादी वस्तू आपल्यासोबत घडणारी आहे आणि ती आपल्याला स्वामींनी संकेत देऊन आधीच सांगितली. त्यांची सून त्यांच्याजवळ नसताना सारामृत ते वाचत होते आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत जे घडलं ते त्यांना एका क्षणामध्ये स्वामींनी संकेत देऊन दिला आणि त्यांच्या मुलाचा सुद्धा फोन आला. म्हणजे स्वामी किती आपल्याजवळ असता आणि स्वामी आपले किती संकट दूर करता हे खूप उत्तम उदाहरण आहे ह्या अनुभवाचं. तर तुम्ही देखील स्वामींची अशीच सेवा करत राहा आणि कधीच स्वामींवर ते अविश्वास दाखवू नका. स्वामी सदैव आपल्यासोबत असता आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असता, मात्र त्या योग्य असाव्या. तर तुमचा जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हालाही असेच काही अनुभव आले असतील तर तुम्ही देखील मला तुमचे अनुभव सांगा. मी व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही जॉईन करा आणि ग्रुपला जॉईन व्हा. तुमचे अनुभव तुम्ही तिथे सांगू शकतात. अनुभव सांगणे म्हणजे त्याच्या मागचं मोठं कारण की एक जरी सेवेकरी स्वामी सेवेमध्ये जुळला तर त्याचे पुण्य हे तुम्हाला लाभतील. कदाचित मोबाईल पाहताना स्वामींचा व्हिडिओ एखाद्या व्यक्तीच्या समोर आला आणि त्याची परिस्थिती खूप खराब असली आणि त्याला स्वामींनी आधार दिला, त्याला विश्वास झाला स्वामींवरती आणि त्यांचं जीवन बदललं, तर याचा पूर्ण श्रेय हे तुम्हाला जाईल. तर तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर कृपया करून तुम्ही मला सांगा तुमचे अनुभव, मी ह्या चॅनलवरती सर्वांसोबत शेअर करेल. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामींना एकच प्रार्थना करते की स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा सदैव पूर्ण करू. श्री स्वामी समर्थ.